तर सगळ्यांना नमस्कार माझ्याकडनं आणि गुड मॉर्निंग. तर बघा, ह्यांचा मी व्हिडिओ कालचा व्हिडिओ म्हणजे जी बनवलेला होता ती बघितला. म्हणले पूजा रडली ती लय वाईट वाटते मला पण. तर बघा, त्यांना पण वाईट वाटलेलं आहे आता. आणि बघा, आज सकाळ सकाळ उठलं, जिमला गेलं आणि जिमवरनं येताना पिवड्याला खायला घेऊन आल्या बिस्किट पुडं. आणि ती मग आंघोळ ती केली सकाळी आणि गेले लगेच. मला म्हणलेच नाहीत पूजा मी चालले शूटिंगला का माझी शूटिंग आहे ते काहीच म्हणलं नाही, गेले डायरेक्टच. मग ताईंचा पण मला फोन आलता, ताई पण म्हणल्या तू कशाला, मी पण रडली का नाही, कशाला यूट्यूबला त्या व्हिडिओ टाकायचा. मग भाऊ पण मला म्हणले काय झालंय तुला, का रडत होती तू, आणखीन तुमची भांडणं झाली काय? म्हणलं झाल्यात थोडीशी. म्हणलं मला शूटिंगमधलं आलंच नाही अहो भाऊ. मग म्हणले मी बोलतो तात्याला. मग बोलतो म्हणलं तात्याला. मग ह्यांना फोन करून काय बोलले काय माहीत नाही मला पण. मी पण बोलत असते तर आज त्यांनी मला पण शूटिंगला घेऊन गेलं असतं, पण मला शूटिंग येत नाही तर कसं घेणार ना, का तर डायलॉगच येत नाही. का तर मस्त असं मनात माझ्या वाटतं मला सगळं यायला पाहिजेत, लिहायला वाचायला आणि डायलॉग पण ॲक्टिंग पण यायला पाहिजेत. म्हणजे ह्यांचं पण बरोबर आहे, बायको साथ द्यायला पाहिजे नवऱ्याला, पण मलाच येत नाही त्याला काही करू ना. पण जेवढं मला येईल तेवढे मी ह्यांना साथ देणार. म्हणजे जिथं येत नाही तिथं मी डायरेक्ट म्हणणार हा मला इथं शूटिंग करायला जमत नाही आणि मला डायलॉग येत नाही म्हणून. तर बघा आता ह्यांनी गेल्यात शूटिंगला, तर ह्यांनी आज पण येतात का नाही येत माहीत नाही शूटिंगला. मला न खाता पिताच काय गेलं आणि मी पण खायला काहीच बनवलं नाही, का तर मी बोलतच नव्हते आणि आत्या गेल्या होत्या चालायला, त्याच्यामुळं सागर ती आंघोळ ती केली आणि दोघंजण शूटिंगला गेलेत. का तर आणखी कोण कोण आहे काय माहीत, त्यांचा मी व्हिडिओ बघितला टीम ही ती आहे म्हणून, माहीत नाही आता तिकडं कोण आहे आणि कोण नाही मला पण. गेल्यात शूटिंगला आता. तर चला आता बघू ह्यांनी आल्यानंतर काय होतंय काय नाही ते. मी आता इथनं पुढं असे ब्लॉग बनवणार पण नाही आणि काहीच नाही.
आज मी दिवसभरात काय काय करते आणि काय काय नाही त्याचा मी तुम्हाला ब्लॉग उद्या ब- बघायला भेटेन बघा. आणि आज दिवसभरात मला घरातले पण नाही काम आहे का तर मी आज दिवसभर ती करणार आहे. आणि कृष्णा पण शाळेत गेलाय बघा आपला. आणि आता थोड्याच वेळ शंभू पण जाते आणि शाळेत, शंभूला पण डबा द्यायचा आहे करून. आणि पिहू रडायला लागले खाली. चला आता मग मी पिहूला घेते खाली जाऊन, का तर मनच लागाना बघा. गेल्या ह्यांनी आणि ह्यांनी बोललं पण नाही. तर चला, आज मी दिवसभरात काय काय करते काय नाही ते तुम्हाला बघायला मिळेल उद्याच्याला. तर पुन्हा असं मी ब्लॉग बनवणार नाही.